पहिलो चरचो काढीत त्याला शंभर रुपये माझ्याकडनं. तर मला ना तिकडे ब्लू लाईन गोबरा लागला आणि गंप्याला इकडे गोबरा लागला. हा बघा, भावेशला घेऊन आलोय आपल्या तांबोशीच्या स्पॉटला. भावेश किती तांबोशी पकडता इथून तास बघूचा आहे. ही बघाल का पहिल्याच कास्टला. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेपाच वाजायला आले असतील कदाचित आणि आपण बऱ्याच दिवसानंतर गरवायला आलोय समुद्रावरती आपल्या स्पॉटला. लास्ट टाइम आपण काहीतरी खेकडे पकडले होते आणि मस्तपैकी खेकडा चिकन बनवलं होतं, त्या दिवशी आलेलो. त्याच्यानंतर आलो नाही, त्याला जवळजवळ महिना व्हायला आला असेल, पंधरा वीस दिवस तरी झालेच असतील. तर बेट फिशिंग करणार. आधी गेल्या गेल्या मी जरा सेटअप लावतो आणि लूर पण मारून बघतो, बघूया कसं जमतंय ते. जर मासे आहेत काय बघूया. आणि सध्या मासा नाही लागत आहे, आताशी नाही आलोय, आता काय माहीत नाही लागेल का, पण मासे आताशी लागत नव्हते. ब्लू लाईन गोबरे फक्त लागत होते. पण आज कसं माहिती आहे, बऱ्याच दिवसानंतर आलो ना तर ब्लू लाईन गोबरे बिबरे काय पण चालत, बारीक सारीक, फक्त मासू लागू हो येईल पण चालत, फक्त वडूची जरा मजा घेऊ हवी. तर बऱ्याच दिवसानंतर भावेश आणि गंपे आहे. सकाळीच आम्ही मस्तपैकी मासे पकडायला गेलो व्हाळात. तर इकडे यायचं म्हणून पटापट घाईत आलोय, थोडासा उशीरच झाला, लवकर यायचं होतं ॲक्च्युली. आणि त्याच्यात रस्त्याचं काम चालू आहे, चालत यायला लागलं, दीड किलोमीटर आहे. आता येऊचा काय वाटत नाही रे, जाताना संध्याकाळी कंटाळा येत ना, रात्री आता जाऊ ना आम्ही तेव्हा चालत जायला तिकडे कंटाळा येणार खूप. ये आहे आंबोळगड, हा आंबोळगडचा गगनगिरी महाराजांचा मठ आहे. हे कातळ आहे, ही दगड शोधूक लागली आहे मंडळी आमची. शिसा किती हरवणार रे, होय ना नाया. सहाची लो टाईड होती, म्हणजे टाईड टर्न होईल आता. हवा पण खूप होती आताशी संध्याकाळची, आज कमी आहे थोडी असं वाटतंय. समुद्र पण शांत असेल कदाचित मग, हवा जर कमी असेल तर. पहिलो चरचो काढीत त्याला शंभर रुपये माझ्याकडनं,
तरतो तिथं नशिबा काय तरतो काय करतो मासं नाही.
मग केवढी पण साईज असू दे, पहिलो चरचो काढीत ते का शंभर रुपये कॅश, हा लगेच इन्स्टंट कॅश शंभर रुपये. तर इकडे आलोय खालती, पाणी पूर्ण खाली गेलंय. चला पाणी बिणी पिऊया.
पाणी चढा तिथं.
ह्याच्यात सगळं सामान आहे आमचं बेट फिशिंगचं.
क्लीन कमी नाही केला.
सुरुवात करूया लगेच. इकडे भावेशला लागलाय पहिला चरचा छोटा, शंभर रुपये घेतलेत त्याने, देतो नंतर त्याला. <laughs> पहिलो चरचो लागलो, छोटो आपण आहे, चरचा काढला बाबा. शंभर रुपये लागू झाला तुका, चला.
गेला घरी वाट.
होय हो बघा. तर मी तिकडे गरी टाकण्याच्याच नादात होतो, पण चरचा पहिलाच काढला बाबा. शाबाश, खुश असं वाटतं समुद्र आमच्यावरती. गंप्या बसलो इकडं, तर मी तिकडे पण बेट मारतो, गरी गरीला लावतो आणि आणि जरा रॉड फिशिंग करतो, लूर मारून बघतो.
चला पहिलो मासो तर भावेशान काढला ना, आता आपण ना बेट मारूया आधी आणि नंतर मग rod fishing करूया. थोडी थोडी लाटा आहेत, थोडी थोडी लाटा आहेत, बघूया कोण ओढतंय का. जरा दोन मिनटं धरून बघतो लाईन, नंतर रॉड मारतो. हा मिनो आहे, सिंकिंग आहे, याला मारूया. इकडे लागली ना तर रॉडला कोकेरी लागते फक्त, बाकी वेगळा मासा इथे लागण्याचा चान्स कमी असतो रॉडला तरी. लाग जो कोकर बिकर काहीतरी. आणि रॉड आणलाय छोटा, आठ फुटाचा रॉड आहे हा, डायवा डी वेव. एका दुसरो मासो लागलो आहे, ब्ल्यू लाईन गोबरो म्हणता आपण. चालता ब्ल्यू लाईन पण बऱ्याच दिवसान. हम्म काढलान काढलान.
मन ह्या झाला रे, मन बेकार बेकार हो गए रे. कपे बांगडा लेके आओ रे.
मी पण आता बेट फिशिंग करते, पण माझी घरी अडकली आता.
कशी काय टाकून दिली ना रे.
ती आधी काढतंय, टाकून ठेवलेली आहे ना रे ते, आता सेटअप बांधते, दुसरं गरवतंय. आकाश बघा कसलं मस्त झालंय, कलरफुल वाटतंय भारी. सूर्य गायब झाला ना त्याच्यामुळे. आता जिथे ट्रॉलर होता ना रे, कुठे गेला? होडी होती ना एक,
ती गेली ती काय उलटी फिरून आपली.
होय गायब पण झाली मित्रांनो लगेचच. मित्रांनो पहिला मासा लागलाय ब्ल्यू लाईन गोबरो वाटता यो. चला ब्ल्यू लाईन गोबरो तर गोबरो पहिला मासा काढलाय. हो बघा ब्ल्यू लाईन गोबरो. हा शाबास, काय काढलं? थांब वालपांडला इथं. तर मला ना तिकडे ब्ल्यू लाईन गोबरा लागला आणि गंप्याला इकडे गोबरा लागला. हा बघा मस्तपैकी, शाबास. त्यात ठेवलेलंच बघ पुढं.
पुढे पुढे अजून का काहीतरी काहीतरी पुढे अजून
कसलो पण मासो चालत, फक्त मासो काढतो आपल्याक.
मासं काढूच वरती खायचे आहेत.
ब्ल्यू लाईन गोबरो असू दे, रेड लाईन गोबरो असू दे, क ग्रीन लाईन असू दे, कसले पण लाईनी चालतील.
कसलं पण चालतं, कसलं पण,
खरबे लाईनी, गुळगुळीत लाईनी, कसले पण लाईनी काढ, पण मासो काढ फक्त.
फक्त खावचं हवं.
फक्त किलोभरचो <laughs> ट्रिगर फिश काढू नको, सोडून देव.
का करत नाही सगळं काढूचं काय खावचं बीन खावचं नको.
खावचं काढ, खावचं. मी तिकडे गरवतो एकटाच त्या टोकनावरून. एका निळो पक्षी लागलो म्हणता परत. ब्ल्यू लाईन गोबरा, शाबास, चालतात चालतात. तू फक्त नग वाढव आपलं, कळला काय?
कधी आता वाढवूच
हो बघा ब्ल्यू लाईन गोबरो, कलर बघायचा कसा असतो, लाईन बघा त्याच्या अंगावरच्या, जबरदस्त.
म्हणून ते ब्लू लाईन म्हणतात काय
म्हणून ते का ब्ल्यू लाईन गोबरो म्हणतात. गोबऱ्याची प्रजाती आहे. तर मित्रांनो ना अजून दोन गोबरे वाढवले गंप्यान आणि भावेशान. आईला कसला कलर दिसतोय बघा जबरदस्त. म्हणजे एक दोन तीन चार पाच, पाच गोबरे, एक छोटासा चरचा आणि एक हा दुसरा गोबरा. एवढे मासे लागलेत लगेचच. तर ही आमची मंडळी गरवत आहे, अजून दिसणार नाही तुमका काळोखात ना. ही बघा. तर हा बघा बऱ्याच दिवसांनी ढोमा बघूक भेटलाय. बऱ्याच वेळान माका लागला, पण ढोमा लागला मस्त पैकी, मोठावाला ढोमा.
तर हिला
गोबरो लागलोय का पण? हो बघा छोटो गोबरो लागलो एक.
गंप्याचं पीस लागलो मगाच.
हम्म, हो बघा गंप्यान काढला ना तसलो गोबरो. शाबास, गोबरेडे आहे, गोबराडे.
हो बघून घाबरले.
आणि हा बघा नजारा कसा वाटतोय, खतरनाक. चंद्र पूर्णाच्या पूर्ण आहे, फुल आहे एकदम आज चंद्र. हा बघा एवढं झूम होता नाही तर माणूस दाखवले असेल चंद्रावरचो. तर मित्रांनो ना बराच वेळ झाला आहे पण काय स्ट्राईकच नाही. भावेशांनी मी एक एक गोबरो काढलो बारको ना, त्याच्यानंतर काहीच वडीत बिडीत नाही या. तर आता स्पॉट चेंज करू जो विचार, आपण खै जाऊचा हो पण प्रश्न आहे एक डोक्यात. बघू आता खै जाऊचा, नाही तर खाडीवर जाऊन शेंगटी पकडू लागत आणि शेंगटीचा विषय पण बेकार असतो तांबवशासारखं. हो गंप्या काळोखात जाळी भरतात ट्रॉलरमध्ये. तो गंप्या कुरकुरो खाताय. चला आता गरवूया आपण, बघूया इथे काय लागतंय. तर चिप्स बिप्स खाल्ले थोडेसे. तर इथे ना हे साईडला ठेवूया जरा, हे जाताना नेऊया. तर इथे ना कॅटफिश लागण्याचा चान्स आहे, शेंगटी लागण्याचा चान्स आहे. सेटअप तोच आहे आपला. गरी सरळ झाली आहे फक्त, ती जरा सरळ करू हूया, जरा वाकडी करू हूया, सॉरी सरळ झाली ती. हा बघा काळबोंडा हाताने पकडलाय कसला मस्तपैकी. कलर बघा कसला खतरनाक आहे. सोडूया आता, जाईल बघा, पळेल बघा कसा पेचीत. हो बघा पहिलोच फार बसलो, पहिली शेंगटी काढले लगेचच.
कारण शेंगटेचो फार बेकार असता, पण पहिलोच फार कसो जालीम बसलो काय कळालो नाही ना भावेश.
आमका पण बघू आता.
एक नंबर शेंगटी लागले मस्तपैकी. पहिलो मासो तर इथे येऊन पकडलो. बघूया आता ह्य किती काढतात तर. गंप्या कुर्ले विसरून गेलेलो परवा, हे बघा इथं खराब झाले आता. तर मित्रांनो रात्री आपण ना गेलेलो गरवायला, पण काय जास्त भेटला नव्हता. तर आता ना हे बघा भावेशला घेऊन आलोय आपल्या तांबोशीच्या स्पॉटला. भावेश किती तांबोशी पकडता इथून तास बघूचा आहे. तर सेटअप लावू देत आधी. तर हा बघा हा माझा सेटअप आहे, डायवा डी वेव, आणि तो डायवाचाच आहे तो पण रॉड, फॅन्टम कॅटफिश आहे तो. तर इंद्रा आपला नाही आणलाय, बघूया. आणि हे बघा ग्रीन लेपर्डच लावलंय, कारण ह्याच्यावर गेम इथं भारी होता. अजून एक आहे हा बघा चिंगूळ, हा भावेशक देतोय फोकल. बघूया मारून काय कॅच होता काय. फिडिंग तर मध्ये मध्ये आहे, तांबूशी उडते त्या दिवशी सारखी, मध्ये मध्ये मारून जाते.
हे कैसा बा
बघूया मित्रांनो, अडकवू नको फक्त, हमखास ओढेल, कारण तांबूशी मध्ये मध्ये मारते. ही बघाल लागली पहिल्याच कास्टला, पहिल्याच कास्टला लागलाय मासा. Green leopard, green leopard first cast, चांगली साईज आहे ही बघा, पहिल्याच कास्टला लागली. काय म्हटलं, काय मारला होता ना हो बी
मारला नव्हता, लागला साधा लागला ना गाडी
भावेशाक स्ट्राईक होती. हा बघ इथं असा करायचा फक्त. हा बघ बघूया भावेश किती तांबोशी काढता इथून आज. तर इथे मासे असतात ना थांबलेले, ते मारतात लगेच चिंगळाला बिंगळाला. हो बघा मित्रांनो कोकर लागलो इथे एक,
ते टाकूचा रिस्क
पटकन लागलो. काय पाणी कमी व्हायला पाहिजे, खूप पाणी आहे अजून. तर मित्रांनो ना पाणी खूप आहे अजून, त्याच्यामुळे स्ट्राईक कमी आहेत. दोन तीन स्ट्राईक मिस झाल्या चांगल्या. आणि भावेश इकडं बसलो उन्हात.
तर थोडंसं पाणी कमी होऊ देत, मग स्ट्राईक होतील, कारण कमी पाण्याला जास्त स्ट्राईक होतात. कोकर बरीच मारते येऊन वरती वरती आहे छोटीवाली. तर याने दोन कॅच केलेत त्या दिवशी, दोन केलेत आणि स्ट्राईक बऱ्याच होत्या. तांबोशी लागली मित्रांनो, छोट्या हार्डलूरला लागली. ही बघा, छोटा हार्डलूर लावलेला व्हाईटवाला, त्याला लागली. ट्रबल हुकला कशी माहिती आहे, लगेच हुक होते चांगली एकदम. परत एकदा लागले मित्रांनो त्याच लूरला सेम. बघूया. हम्म, ही बघा, ही साईज आहे ना, तर ही चिंगळाला लागत नाही लगेचच. तर बारीक आता छोट्या लूरला लगेचच मारते. पटकन दोन लागले व्हाईट लूरला छोट्या. तर हा बघा, हा एवढा छोटासा लूर आहे, एकदम बारका. भावेश बसवून तिथं काय करता काय कळत नाही हा. तो म्हणता काढीन तर खालचाच काढीन, जाग्यावरचाच. कोकरचा काटा लागला ना, बोट सुजलं साधारण. बघा आता कसा हार्ड लूर का मारला आणि लगेच लागला बारीक पण.
लागत नाही किती काय म्हणत नाही माझे दोन तीन मारले.
हार्ड लूरवरच बघूया थोडा वेळ. बारीक हार्ड लूर आहे. ट्रबल हुक असले तर कसे माहिती आहे, मासा सुटण्याचा चान्स कमी असतो, हुक पण चांगला होतो. भावेश एक तरी बाहेर काढू दे मासो, एवढं लांब ते का आणलं हो सांगून की इथं तांबोसा झपाकन लागता. भावेश वाटत ह्या खोटा आहे सगळा, होय ना, स्क्रिप्टेड आहे या. तर मित्रांनो फिशिंग थांबवली, पाणी ना आत्ता खाली गेलं आणि आता स्ट्राईक नाही अजिबात. तर जवळजवळ तीन चार स्ट्राईक मिस झाल्या आणि चार मासे पकडले आपण. तर भावेश आणलं होतं नवीन स्पॉटला, पण भावेश वैतागलो गरवून. तुका पण दोन तीन स्ट्राईक मिस झाल्या ना? भावेशला दोन तीन स्ट्राईक मिस झाल्या, माझ्या दोन तीन, म्हणजे जवळजवळ पाच सहा स्ट्राईक मिस झाल्या आपल्या ना.
बघा ना.
लग्या नाही, लागलोच नाही मग. आणि हे चार पकडले मासे, एक कोकर, तीन तांबूशा पकडल्या मस्तपैकी.
ओके, तर म्हणजे चार मासे तरी पकडले. तर पहिल्याच दिवशी आपण एक मासा पकडला, दुसऱ्या दिवशी आलो दोन मासे पकडले, तिसऱ्या दिवशी आलो आता तर चार मासे पकडले. आता पाचव्या वेळी येऊ ना पाच सहा तरी मासे लागतीलच लागतील, होय ना?
सात मासे.
भावेशाक एक्सपिरियन्स येऊचो होतो इथल्या तांबवशाचो, पण तांबवशी भावेशाक ओळखीची नाही ना, इथली नवीनच आलो होतो ना, त्याच्यामुळे भावेश भावेशच्या लुरका काय धरला नाही. तर नंतर कधीतरी ट्राय करू. आणि सुकती पण आता एकदम संध्याकाळची पण नाही आणि सकाळची पण नाही, त्याच्यामुळे लपडा. सुकती सकाळचीच असेल ना पहाटेची तर मासा चांगला ओढतो. तर चला आता कल्टी मारतो घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.